एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत सर्वसाधारण बाबींकरिता सन 2024-25 या आर्थिक वर्षातील निधीसाठी एकात्मिक बालविकास विभाग म्हणजेच अंगणवाड्यांचं जे ऑफिस असते त्या विभागासाठी यावर्षीच्या खर्चासाठी मार्चपर्यंतच्या 126 कोटी 49 लाख 46 हजार रुपये या विभागाला प्राप्त झालेले आहे. तर हे कशावर खर्च करणार तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहणारच आहात, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार मैत्रिणींनो, मी सरिता वाघमारे पुन्हा एकदा तुमच्या आवडत्या Smart PreSchool Education या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरता एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत ग्रामीण व आदिवासी प्रकल्प या प्रकल्पांसाठी व नागरी प्रकल्पांचा सर्वसाधारण खर्च इत्यादी भागवण्यासाठी हा स्पेशली GR आहे. खाली या पत्रामध्ये विवरण दिलेलं आहे. तर कोणत्या कामासाठी किती रुपये खर्च करणार या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे त्या पत्रामध्ये. तर संपूर्ण टोटल खर्च 126 कोटी 49 लाख 46 हजार रुपये एवढे पैसे या विभागाला मिळालेले आहे. हा निधी आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास मान्यता देण्यात येत आहे. पोषण आहार, पोषण व अन्न व पेय यांचे वितरण, तसेच विशेष पोषण आहार कार्यक्रम म्हणजे जे CB घेतो आपण त्यासाठी पण हा खर्च आलेला आहे. तर त्यासाठी 1 कोटी 39 लाख रुपये आलेले आहेत. तसेच खाली एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प, एकात्मिक बालविकास सेवा योजना राज्य हिस्सा 40%, तर यासाठी आलेले आहे 9 कोटी 27 लाख रुपये. तर ताईंनो, तुमचे CBचे TA bill, DA bill, इंधन बिल जे सर्व काही खर्च आतापर्यंत आपल्या ऑफिसकडे बाकी आहे तो आता लवकरच निघणार असं दिसतंय. 2 कोटी 14 लाख 21 हजार हा खर्च आहे. आपत्कालीन भत्ता, दूरध्वनी, वीज, पाणी शुल्क, देशांतर्गत प्रवास खर्च, कार्यालयीन खर्च, भाडेपट्टी खर्च, संगणक खर्च, पेट्रोल व तेल व वंगण यासाठी इथे सविस्तर दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. मी डिटेलमध्ये यासाठी सांगत नाही आहे की व्हिडिओ खूप मोठा होणार आणि मग तुम्हालाच त्याचा त्रास होणार म्हणून. तर तुमचा त्रास वाचावा या उद्देशाने तुम्ही फक्त डिटेलिंग बघा आणि अंगणवाड्यांसाठी किती खर्च करणार हे पण येथे बघायचं आहे तुम्हाला. तर मैत्रिणींनो, हा खर्च संपूर्ण महाराष्ट्रातील अंगणवाड्यांसाठी दिलेला आहे, कोणत्याही एका ऑफिससाठी किंवा एका अंगणवाडीसाठी नाही, तर संपूर्ण राज्याचा हा खर्च आहे. महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961 यांच्या कलम 123 व 261 अन्वये जिल्हा परिषदांना एकात्मिक बालविकास सेवा योजनेसाठी आस्थापना अनुदाने स्थानिक क्षेत्रासाठी दिलेले आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजना, एकात्मिक बाल विकास सेवा योजना सर्वसाधारण खर्च इथे दिलेला आहे. तसेच सर्व खर्च यामध्ये दिलेला आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेचं जे प्रकल्प लेवलचं ऑफिस असते त्या ऑफिसकरता हा यातूनच निधी मिळणार आहे. मार्च 2025पर्यंत आर्थिक वर्ष असते, तर राहिलेले जे काही बिल असतात ते मार्च 2025पर्यंत निघतात, त्यासाठी हा खर्च आहे. तर महाराष्ट्रातल्या ग्रामीण, आदिवासी आणि नागरी सर्व अंगणवाड्यांचा खर्च पण यातूनच वर्ग केला जाणार आहे. तर अशा प्रकारे एवढे सारे पैसे आत्ता मार्चपर्यंत खर्च करण्यासाठी आलेले दिसत आहेत. तर ताईंनो, या पत्रानुसार ऑफिसचा जो खर्च असतो वार्षिक तो तर निघणारच, परंतु तुमचे अडलेले बिलं पण निघणार. तर तुम्हाला आनंद झाला की नाही? तर मग पटापट लाईक करा आणि शेअर करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांचे खूप खूप आभार. धन्यवाद.